नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकरी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस, एकतेतून गटशेती, शेतीतून समृद्धी, संवादातून प्रगती. आजचा दिवस फार्मर कपच्या शेतकऱ्यांसाठी खास, दिलासादायक आणि प्रेरणादायक ठरला. हा शेतकरी स्नेह मेळावा आष्टी तालुक्यातील अंबिका लॉन्स, शेरी फाटा येथे घेण्यात आला. फार्मर कप चळवळीतील शेतकऱ्यांच्या एकजुटीने, परिश्रमाने, संघर्षाने आणि समर्पणाने शेतीच्या उन्नतीला नवा आकार दिला आहे. तसेच शेतीमध्ये आणि पीक पद्धतीमध्ये सुद्धा मोठा बदल झाला आहे आणि या बदलांमधील अनुभवांचा गोड कडू मेवा वाटण्यासाठी आज तालुक्यातील शेतकरी गटांनी एकत्र येऊन त्यांच्या दृष्टिकोनातून विचारांची देवाण घेवाण केली. एकमेकासमवेत संवाद साधला. गटशेती करत असताना केलेले वेगवेगळे उपक्रम, एसओपीचे पालन, आलेल्या समस्या तसेच गोड कडू अनुभव सांगितले. एकत्र येऊन विचारांमध्ये परिवर्तन घडवून आणण्याची आणि आपसात सहकार्य वाढवण्याची ही एक महत्त्वाची सुरुवात आहे. या स्नेह मेळाव्यातून मिळालेल्या ऊर्जेने आणि एकतेने शेतकरी गटाला उत्साहाने काम करण्यास नक्कीच बळ मिळेल. या स्नेह मेळाव्यास विभागीय समन्वयक श्री संतोष शिनगारे सर, अंबाजोगाई तालुका समन्वयक महेश गोळभिले सर, आष्टी तालुका पाणी टीम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच तालुक्यातील काशेवाडी येथील युवा शेतकरी गट, गांधनवाडी येथील माऊली शेतकरी गट, चिंचाळा येथील बाबाजी विश्वेश्वर शेतकरी गट, चिंचोली येथील स्वामी समर्थ गट व संत कृपा महिला शेतकरी गट, जामगाव येथील अन्नदाता शेतकरी गट, टाकळसिंग येथील समृद्ध शेतकरी गट, टाकळी अमिया येथील धर्मनाथ महिला शेतकरी गट, ठोबळ सांगवी येथील स्वामी समर्थ महिला शेतकरी गट, दौला वडगाव येथील रणरागिनी महिला शेतकरी गट, पारोडी येथील मसोबा महिला शेतकरी गट, पिंपळगाव दाणी येथील संकल्प महिला शेतकरी गट, पिंपळा येथील पिंपळेश्वर महिला शेतकरी गट, पोखरी येथील शिवशंभो महिला शेतकरी गट, बळेवाडी येथील जोगेश्वरी महिला शेतकरी गट, बीड सांगवी येथील विघ्नहर्ता शेतकरी गट, बेलगाव येथील रेणुकाई महिला शेतकरी गट, भातोडी येथील संत वामनभाऊ शेतकरी गट, शिराळा येथील शिवकृपा महिला शेतकरी गट या गटांची मेळाव्यास उपस्थिती होती. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.